नमस्कार, मी शर्वाणी पिल्ले. bjp दक्षिण मुंबई जिल्ह्यातर्फे नेत्रचिकित्सक शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. दक्षिण मुंबई जिल्ह्याचे सचिव श्रीयुत शंकर केशव वराडकर यांनी हे उत्तमरित्या आयोजित केलं आहे आणि त्यांच्याबरोबर श्रीयुत हरिप्रसाद कस्तुरी यांनी पद्मशाली समाज सुधारक हॉल वरळी ही जागा सुद्धा उपलब्ध करून दिली. त्या सगळ्यासाठी त्या दोघांचे मी आधी मनपूर्वक आभार मानते. इथे पाचशेच्या वर रुग्ण येऊन आपले डोळे तपासून गेले आहेत आणि ज्यांना कुणाला नंबर आहे डोळ्यांचा त्यांच्यासाठी चष्मा वाटपही करण्यात आला आहे. आतापर्यंत तर फक्त पाचशे आलेत आणि अजून येत आहेत. मी सगळ्यांचे खूप खूप आभार मानते की यांनी ह्या संधीचा फायदा घेतला आहे आणि bjp अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी नेत्रचिकित्सक शिबिर आयोजित करत असते. तिथे जाऊन प्रत्येकाने आपल्या डोळ्यांची निगा राखली पाहिजे. मी bjpचे आणि सगळ्या कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि सगळ्यांचं अभिनंदन करते. धन्यवाद.
आजच्या शुभमंगल दिनी अठरा तारखेला आयोजित केलेला हा भारतीय जनता पार्टी सन्माननीय परममित्र शंकरराव वराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली जनतेचा सेवा म्हणून एक उत्तम प्रकारचा उपक्रम आजच्या दिवशी तुम्ही या ठिकाणी सादर केला. या कार्यक्रमात तुमच्या अपेक्षित असलेल्या विषयाअंतर्गत जेव्हा मी आपल्या कार्यालयात आलो तेव्हा खूप मोठा आनंद झाला. तो आनंद याकरता की या व्यवस्थेमध्ये असलेला भारतीय जनता पार्टी आणि शंकरराव वराडकरांच्या मार्गदर्शनाखाली चाललेल्या या उपक्रमात अत्यंत उत्तम प्रकारचं चांगलं स्वागत, उत्तम प्रकारचं आदरपूर्वक वागणं, एवढंच नव्हे तर वैद्यकीय मंडळीच्या विभाग वैद्यकीय विभागामध्ये काम करणारी जी डॉक्टर मंडळी होती ती सुद्धा अत्यंत सेवाभावनेने आम्हा नागरिकांची चौकशी करत होती. त्यामुळे खूप खूप हा उपक्रम मला माझ्यासारख्या सामान्य नागरिकाला आनंद देऊन गेला. आपल्या ह्या उद्याच्या येणाऱ्या सगळ्या उपक्रमात माझ्यासारख्या सामान्य नागरिकाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना उत्तम प्रकारचं आरोग्य आणि आयुष्य लाभो असं सर्वशक्तिमान परमेश्वराकडे प्रार्थना करून मी माझं छोटंसं संक्षिप्त बोलणं या ठिकाणी थांबवतो.
भारत माता की जय श्रीराम.
जय. जय श्रीराम.
माझे नाव आत्माराम भिवा काळे. माझा ॲड्रेस वरळी मिलिटरी चाळ, नंबर पाच, रूम नंबर एक, कामगार हॉस्पिटल समोर, वरळी, मुंबई नंबर अठरा.
मी आज जे इथे माझ्या डोळ्याची चाचणी केली ते मला भरपूर पसंत पडलं आणि मला चष्माही देण्यात आला. धन्यवाद.
मेरा नाम चंद्रिका वरिया है. यहाँ पर मैं आई, यहाँ डॉक्टरों ने मुझे बहुत अच्छी ट्रीटमेंट दी, सब शांति से प्यार से पूछा और चश्मा दिया मुझे. बहुत ही अच्छी क्वालिटी के है और बहुत सुंदर है. व्यवस्था यहाँ पे बहुत अच्छी की गई है.
मुंबईच्या जी साऊथ विभागातील अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी जी साऊथ न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.